बंजारा बंजारा एक नाही आधीपासूनच आमचा पाच टक्के आरक्षण होता तर त्याच्यातूनच अडीच टक्के आरक्षण आधीच घेतलंय आमची भोली भाषा वेगळी आमचा राणीमान वेगळा सगळं वेगळं तर बंजारा बंजारा एक कस असं धनंजय साहेबांनी आता स्टेटमेंट मध्ये इथंच बोलले तर धनंजय साहेबांनी त्यांचं स्टेटमेंट आहे ती परत घ्यावा ही कळ करायची आमची लाखा मोलाची विनंती आहे सगळ्या समाजाची विनंती आहे तर त्यांचं ती स्टेटमेंट परत घ्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे त्यांना बंजारा वंजारा एक नाही हा बंजारा वंजारा एक करून अधुगरात आमचा पाच टक्के आरक्षण टक्के आरक्षण घेतलेला आहे हे बंजारा वंजारा हे एक नाही फक्त बंजाराच एक आहे बंजारा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी माननीय धनंजय मुंडे साहेब इथे आलेले होते धनंजय मुंडे साहेबांनी यांच्या आपल्या स्टेटमेंट मध्ये बोलताना सांगितलं की वंजारा बंजारा आम्ही सगळे एक आहोत एकोणीसशे ही एकच गोष्ट गोपीनाथ मुंडे साहेबांनी बोलून आमचं अडीच टक्के आरक्षण घालले आता मी त्यांना सांगू इच्छितो बंजारा मंजारा एक नाही दोन्ही वेगळ्या संस्कृती आहेत दोन्ही वेगळ्या भाषा आहेत तुम्ही परत ते खेळ करायचं नाही परत ते जय सवाला आधीच मुळापासून वंजारी आणि बंजारी या दोन जाती वेगळ्या आहेत त्यांची संस्कृती वेगळी यांचं राहणीमान वेगळे आहे आणि वंजारी आणि बंजारी एकत्र असू शकत नाही लमान आणि बंजारा ही जात ऊस तोडणाऱ्या कामगार दगड फोडणाऱ्यांची आहे वना भटका डोंगरात राहणारी जाते याला मुळात आज एकाच कुटुंबातली दोन मुलं जसं बंजारा दिला एक आम्ही आंध्रामध्ये आणि तमिळमध्ये जर आम्हाला एसटीचं आरक्षण मिळतंय आणि तेच आम्ही महाराष्ट्रात विजेएन मध्ये येतोय इकडे वर जर उत्तरायला गेलो तर आम्हाला ओबीसी यांनी काय वक्तव्य केलं आणि त्यावर तुमचा काय आक्षेप आहे धनंजय मुंडे यांनी जे आता वक्तव्य केलं की वंजारी आणि बंजारी आम्ही दोन्ही एकच जात आहोत याचा साफ निषेध करतो बंजारा समाजाच्या वतीने कारण वंजारी आणि बंजारी दोन्ही भाषा एकत्र यांची भाषा वेगळी यांचं राहणीमान वेगळं आहे आमचं राहणीमान वेगळं खानपान वेगळं त्यांचं वेगळं त्यांना काय म्हणणं असेल आमचं समाजाच्या वतीनं संपूर्ण समाजाच्या वतीनं विनंती आहे यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी मागं घ्यावं बंजारा आणि बंजारा या दोन्ही वेगवेगळ्या जमाती आणि जाती आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो की बंजारा आमची वेगळी जात आहे आम्ही आमच्या ताटातलं मागतोय ते त्याच्यामध्ये पण हात घालण्याचा प्रयत्न करू नये